पिलूबा, काय झालं? का रुसलाय? इकडं बघ पिलुडे, का रुसला? बरं, जायचं आहे का पाणीपुरी खायला? बघ लवकर, मग आम्ही चाललो. जायचं का नको? जायचं? खाऊ वाटली होती, पाणीपुरी खायची आहे. उठून वरी तोंड वरी करून दाखव मग मला. जायचं आहे का नको सांग, नाही तर मग मी झोपायले. बघ, मला दिसेना गेलंय. बघू, जायचं आहे का? इकडं बघ बरं, तोंड बघू. जायचंय? चला मग, उठा लवकर, चला पटकन, चल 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 चला. दुसरे कपडे घाला, न्यू कपडे घाला, चला उठा. इकडं बघ. ए बा, जायचे पाणीपुरी खायला? बाळ रुसलाय का तू? का रुसलाय सांग. इकडं बघ. बरं ठीक आहे, जायचंय का सांग? जायचंय पाणीपुरी खायला? जायचं का नको? चल मग उठ, चला उठा. जायचंय मला सांग. इकडं बघ, तिकडं उठून वरी तोंड दाखव बघू. जायचं का सांग? जाऊ जाऊ जाऊ, चला चला जाऊ, चला. जायचं? कुठं जायचंय? कुठं जायचं सांग मग. जायचं बाळा? ए छकुला, काय करायचंय? जायचंय का? काय खाणार आहेस? काय खायचंय सांग मग. काय खायचं रे? वडापाव खायचा आहे? ice cream खायचं आहे? पाणीपुरी खायची? अरे बापरे, लईच पाणीपुरी आवडती बाबा बाळाला. किती खाणार आहेस तू पाणीपुरी? किती खाशील? एक खातो का? एक खायचे? दोन खायचे का? तीन? किती खायची? किती? पाच? पाच खायची? पाच नको, मग किती खायची सांग. किती खायची सांग बरं. किती खातो रे? किती? पाच खातो? ठीक आहे, पाच खाऊ. चला मग, जायचं, आवरायचं, चला. मी येऊ का? मी पण येऊ ना पाणीपुरी खायला सोबत तुझ्या? तू मला घेऊन जाशील? काय झालं तुला? ती पॅन्ट नाही आवडली? दुसरी पॅन्ट घालायची? ही पॅन्ट घालायची नको, मग काय घालायचं? जीन्स घालायची? जीन्स आवडती बाळाला? दुसरी साधी पॅन्ट नाही आवडत? अरे बापरे, आता जीन्स घालून जायची. ठीक आहे, ही जीन्स घालू का? घालू ही जीन्स? ठीक आहे. ही अशी पॅन्ट नको? नको. चला जाऊ मग. हा, पटकन जाऊ, लवकर येऊ. काय झालं? कोण रागवलं तुला?
हां, काय झालं? होय, तुझे पाय दुखले होते का? पाय नाही दुखले? हां, ओके, जाऊ पाणीपुरी खाऊन. छोटी गाडी घेऊन जायची आहे. छोटी गाडी पण न्यायची सोबत. कुठं ठेवली गाडी? बघू गाडी, थांब. गाडीला घेऊन जायचं बाहेर. ठीक आहे, जाऊ. पटकन आवरू का मी आता? तुझं पण आवरते, मेकअप करू छान छान पटकन आणि जाऊ. हां, ओके. बा आता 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 जायला.
आईला चल म्हणा, बस गाडी.
येऊ मी? कुठं जायला आपण?
पाणीपुरी.
काय करायला?
हां, त्या गोलूची गाडी आहे रे बाळा. चल, आईला म्हणा, दादाला म्हणा, बस.
मी येऊ? कुठं जायची सांग मग.
पाणीपुरी खायला.
पाणीपुरी खायला, ice cream खायला.
बाय बाय, तू जा, मी नाही येत, बाय.
बाळा, तुला लय हवं पाणीपुरी. चल म्हणा आई. थोडं खा म्हणा.
बरं चल.
थोडं.
थोडं खाऊ?
हां, ice cream खा म्हणा, नाही तर पाणीपुरी.
तू किती खातो? तू काय खातो? तू किती खाणार आहे पाणीपुरी?
एक बस.
बा
यार, त्याला बिलो कळणं.
हे बा, काय पाहिजे?
ice cream खाऊन पुन्हा पाणीपुरी.
ice cream खायचं आहे आधी?
आणि पाणीपुरी कधी खायची बाळा?
पाणीपुरी कधी खायची? ice cream खाल्ल्यावर खायची. आधी काय खायचं, पाणीपुरी का ice cream? बरं खा खा.
कोण माहिती आहे ना मग म्हणलं नाही का, मॅनेजमेंट चुकलंय.
थांब थांब थांब.
एक ना मिक्स, एक ना चॉकलेट.
<laughs> हसून दाखव बघू. अरे या. हा घे, चल घे.
ये.
कसं आहे रे? छान आहे, थंड आहे.
काय होतंय रे? का बरं हसतो रे? बरं, नीट खा, नीट खा. आता बरं वाटलं? हे बाळ, तुला बरं वाटलं? तू रुसला होता ना घरी? का रुसला होता रे? तुला ice cream पाणीपुरी खायची होती म्हणून रुसला होता? तुला यायचं होतं खायला म्हणून रुसलेला. बरं, मग आता बरं वाटतंय ना? आता नाही ना रुसलेला?
नाही.
आता खुश आहे? खावा खावा, नीट खाऊन घ्या. चला. पप्पा कुठे गेले?
गेला.
तिथं गेलेत. बरं, आता घरी गेल्यावर अभ्यास करणार आहे तू? करशील ना? बरं. कशी आहे रे?
चांगली.
छान आहे.
चला चला चला.
हो, छान आहे, छान आहे. तुला आवडली? खावा.
आता बंद कर, बंद कर.
खातो पाणीपुरी? तुला पण पाहिजे पाणीपुरी? नको? ती खाय, तिथे जाऊन खायचंय. जाऊ आणायला. एक खा, मग आणायला जाऊ. ओके. छान आहे. आवडली बाळाला पाणीपुरी? कशी आहे रे टेस्ट? मस्त आहे, खावा. बा, हे बा, खाल्ली पाणीपुरी? ice cream खाल्लं? आता छान वाटले बाळाला? जायचं आता घरी? नको जायचं? घेऊ चल. थांब, तिथं नको जाऊ, थांब, घेऊ.